तालुक्यासह जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पेट्रोल पंपावरती डिझेल आणि पेट्रोल कॅनमध्ये बाटलीमध्ये दिले जात नव्हते, पण शेतकरी वर्गाचा विचार करून माननीय जिल्हाधिकारी यांनी सर्वच तालुक्यासह जिल्ह्यातील पेट्रोल पंप वरती शेतकऱ्यांना कॅनमध्ये डिझेल दिले जाते. एकतर शेतकऱ्यांना लहान ट्रॅक्टर आणि रोटेटर घेऊन पेट्रोल पंपवरती डिझेल संपल्यानंतर जाणे शक्य नसल्याने आता शेतकरी वर्गासाठी कॅनमध्ये सर्वच पेट्रोल पंपावर डिझेल शेतकरी वर्गांना उपलब्ध होत असून शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळाला आहे. यामध्ये शेतकरी एकतर अडचणीत असताना अचानक ट्रॅक्टरमधलं शेती काम करत असताना डिझेल संपलं तर डिझेल कॅनलमधून आणलं जात होतं. माननीय जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब यांनी याच्यावरती बंदी आणल्याने शेतकरी अडचणीत आला होता. याचाच विचार करून माननीय जिल्हाधिकारी यांनी शेतकऱ्यांसाठी कॅनमधून डिझेल देण्यास परवानगी दिली आहे, असे शेतकरी वर्गातून बोलले जाते. शेतकरी वर्गासाठी कॅनमध्ये डिझेल उपलब्ध होत असल्याने शेतकऱ्यांना एक दिलासाच मिळाला, असे शेतकरी वर्गातून बोलले जाते. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.